श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद पहिला अध्याय चौथा. महर्षी व्यासांचे असमाधान. याप्रमाणे ईशस्तवन करून भाषण करीत असलेल्या सुताला ऋग्वेदामध्ये निष्णात असलेल्या शौनक ऋषींनी प्रश्न केला. ते म्हणाले, हे महाभाग्यवंत सुता, जी पुण्यकारक भागवत कथा शुकाचार्यांनी परीक्षिताला सांगितली ती तू आम्हाला सांग. कोणत्या युगामध्ये, कोणाच्या प्रेरणेमुळे, कोठे व काय कारणाने व्यास महर्षींनी ही संहिता केली? व्यासांच्या ठिकाणी भेददृष्टी कायम होती, परंतु त्यांचा पुत्र शुकाचार्य हा महायोगी होता व ही भेददृष्टी त्याच्या मनातून पूर्णपणे निमाली होती. शुक नागवा चालला असतानाही अप्सरांनी वस्त्रे धारण केली नाहीत, पण व्यासांना पाहून त्यांनी वस्त्रे स्वीकारली. पांडव कुलोत्पन्न परीक्षित राजाचा व निर्मोही शुकाचार्यांचा संवाद कसा झाला? कारण तो महाभाग्यवान मुनी गृहस्थाश्रमी पुरुषांचे निवासस्थान पवित्र करण्याकरिता भिक्षेच्या निमित्ताने केवळ गोदोहनाला लागणाऱ्या समयापर्यंतच भिक्षेची वाट पाहत उभा राहतो. स्वतःच्या कल्याणाकरिता शत्रूही आपली संपत्ती अर्पण करून ज्याच्या चरणद्वयांना नमन करतात त्या तरुणवीर परीक्षिताला सोडण्यास दुर्घट असलेल्या राज्यलक्ष्मीचा त्याग प्राणासह करण्याची इच्छा का झाली? ते सर्व तू आम्हाला कथन कर. सूत म्हणतो, तिसऱ्या द्वापर युगामध्ये श्रीहरीच्या अंशाने वसुकन्येच्या ठिकाणी पराशरापासून योगी व्यास महर्षी उत्पन्न झाले. होतृप्रभृती चार प्रकारच्या ऋत्विजांच्या हातून होणारे वैदिक कर्मच प्रजाजनांना शुद्धिकारक आहे असे चिंतनार्थी त्यांच्या लक्षात आले आणि म्हणून यज्ञ परंपरा कायम राहण्याकरिता त्यांनी एका वेदाचे चार विभाग केले. पैल मुनींनी ऋग्वेद, जैमिनी कवींनी सामवेद, वैशंपायनांनी यजुर्वेद आणि सुमंतु मुनींनी अथर्ववेद धारण केले. इतिहास पुराण हा पाचवा वेद सुताचे पिता रोमहर्षण यांनी धारण केला. वेदव्यवस्था लावूनही श्री व्यासांच्या चित्ताला आनंद होईना आणि ते खिन्न झाले असता नारद मुनी श्री व्यासांच्या सरस्वती तीरावरील आश्रमात आले. व्यास त्यांना सामोरे गेले व त्यांनी त्यांचे यथाविधी पूजन केले. प्रथम स्कंदातील चौथा अध्याय समाप्त झाला. श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथा सार स्कंद पहिला अध्याय पाचवा. परमेश्वराच्या भक्तीचे महात्म्य व नारदाचे पूर्वचरित्र.
सूत म्हणतो, देवर्षी नारदाने समीप बसलेल्या व्यास ब्रह्मर्षीला स्मितपूर्वक विचारले, सनातन ब्रह्माचा आपण विचार केला असून ते आपणाला समजूनही चुकले आहे. तरीही हे महाभाग्यवान पराशर पुत्रा, कृतकृत्य नसलेल्या पुरुषाप्रमाणे आपण खेद का करीत आहात? तेव्हा व्यास नारदाला म्हणतात, सूर्याप्रमाणे आपण सर्वज्ञ असून त्रैलोक्यात संचार करणारे आणि आत्मसाक्षी आहात, तेव्हा माझे ठिकाणी अत्यंत न्यून काय आहे ते मला सांगा. नारद म्हणतात, मुख्यतः भगवानाचे निर्मल यश आपण वर्णिलेले नाही आणि त्यामुळेच तो संतुष्ट होत नाही. जीवानी कधी ईश्वराचे पवित्र यश गात नाही तेथे परब्रह्मरूप उत्कृष्ट निवास स्थानाने युक्त असलेले मानसहंस रममाण होत नाहीत. ईश्वरार्पण न केलेले निष्काम कर्म सर्वदा दुःखरूपच होते. हरीच्या चरणकमलांची सेवा न करणारा मनुष्य स्वधर्मानुष्ठान करूनही काहीच प्राप्त करीत नाही. मुकुंद सेवी पुरुष कोणत्याही जरी योनीमध्ये असला तरी इतर पुरुषाप्रमाणे त्याला पुनरपि जन्मप्राप्ती होणार नाही. ईशगुण वर्णन हेच पुरुषांच्या तपाचे, श्रवणाचे, यागाचे, अध्ययनाचे, ज्ञानाचे व दानाचे अचूक फल आहे. नारद म्हणतात, हे मुने, पूर्वकल्पामध्ये मी पूर्वजन्मी वेदवेत्यांच्या एका दासीपासून जन्मलो होतो व बालक असतानाच योग्यांच्या शुश्रूषेकडे माझी योजना झाली होती. त्यांच्या अनुज्ञेने मी वागत होतो. त्यामुळे माझे पातक नाहीसे झाले, अंतःकरण शुद्ध झाले. कृष्णकथाच ते मुनी गात असत म्हणून प्रत्यही मी कृष्णकथाच श्रवण करीत असे. त्यामुळे त्रिकाल श्रवण करिता करिता रज व तम ह्यांचे निरसन करणारी दृढ भक्ती माझ्या ठिकाणी उत्पन्न झाली. सर्वही कर्मयोग पुरुषाच्या संसारालाच कारण होणारे जरी आहेत तरी ते ईश्वरार्पित झाले असता कर्मनिवृत्तीलाच ते कारण होत असतात. हे बहुश्रुत, ज्याच्या योगाने विद्वानांची जिज्ञासा उरत नाही असे त्या प्रभूचे यश तूही कथन कर. कारण दुःखांनी अतिशय जेरीस आलेल्यांचे क्लेश इतर मार्गाने नष्ट होत नाहीत असे ज्ञानी म्हणतात. प्रथम स्कंदातील पाचवा अध्याय समाप्त झाला. श्री भगवते नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.